पुरानी यादें ताजा करेंगे जब शो बनाने वाले चूतिया थे और हम भी। तो आओ यार, शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के।
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण नवीन एक ब्लॉग चालू करतोय.
चल चल आम्ही चल.
भेटू तुम्हाला मध्ये रस्त्यात सांगतो.
अरे कुठं चालले ते तर सांग.
ते सांगत नसते का? बरं सांगणार मित्रांनो तुम्हाला. आम्ही चाललोय आता स्विमिंग पूलला. कुठल्या स्विमिंगला चाललोय हे माहित नाही, फक्त गाडी बसायचं काम केलंय.
कुठं इकडे मी सांगतो, मी सांगतो, मी सांगतो मित्रांनो, मी सांगतो.
हा हे सांगणार आहे.
जिथं पाणी आहे तिथं पावता येईल असं जागेवर चाललोय आम्ही. त्याला स्विमिंग पूल म्हणतात.
<laughs> वा वा वा, काय पाच जोक मारला तरी जाऊ दे, भेटू तुम्हाला आपण पुढे.
नमस्कार भावांनो, आम्ही चाललोय स्विमिंग पूलला.
काय का लावड्या रेक्टरमध्ये काय करू तिथे?
त्यांच्या चड्ड्या बिड्या पुढं पुढं पडायला काय माहिती. चाल भाऊ चांगला तू हळू घे, तू लावून त्यांच्या आता आपणच आहे.
नाही म्हणणार स्कूटी रे, मारण स्कूटीवर खाली वाटत.
चला आपण डायरेक्ट भेटू स्विमिंग पूलला, पावताना बोलू. आता काय बोलता येणार नाही, जरा आवाज खर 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 कुर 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 यायलाय. तर भावांनो, राहुल काहीतरी म्हणत होता, बोल लावड्या तू बोल.
मित्रांनो, मला एवढं फेमस व्हायचंय, मला इतकं फेमस व्हायचंय की मी ना जेव्हा जेव्हा ना मा- माझी जी एक्स वगैरे असेल कुणी का असो ना, ती जेव्हा जेव्हा ना इंस्टाचे जेव्हा रील रील स्क्रोल स्क्रोल करायला तेव्हा माझी व्हिडिओ आली पाहिजे. म्हणजे मला एवढंच फेमस.
पण त्यावेळेस तिला कळायला पाहिजे की सोडून गेल्याला महत्व किती.
हा सुकून गेलं तू. आमच्या तिघांनी हेच काम करायचं आमच्या तिघांना पण. म्हणजे मी चुकीच्या व्यक्तीला सोडले आहे का नाही?
आहे काय ना? हा चल छान आहेस. काय बोलला काय घंटा कळला नाही, पण चाल चाल
हा, इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट एवढे आपल्याला एवढं फेमस व्हायचं की आपल्या एक पण वाटलं पाहिजे की भाई चुकीचं पोरग सोडलंय म्हणून.
इम्पॉर्टंट ना, मी पण ऐकतो. ओ एक्स म्हणजे तीच का? ए ह्याच्यातली का, बाहेरच बदली का?
एवढे पर्सनल चाललाय, मारेल तुला. अरे आमच्या तिघांवर आला एवढं भैरत माहित होतं का तुझं? लावडे आमच्याकडे बघून हसताय तू. काय माहित?
ए नाही लावलं तिथं आणलं भाई, भांडण लावलं.
ए, का?
अबे इकडे इकडे आपण चारशे पेट्रोल टाकलं बरोबर, चारशे प्लस नाश्ता केला तो सकाळचा एकशे वीस रुपये.
मित्रांनो, आम्ही आलोय आता स्विमिंग पूल पाशी. तिथं आल्यामुळं आता काय आले पन्नास रुपये तिकीट, ऐंशी रुपये झाले. चालू कर.
कॅमेरा.
Hi guys, welcome to back my channel.
करा. चालू आहे ते.
हो, कॅमेरा इथं आहे.
डेंजर विषय आहे इकडे जरा. तो भावानं आम्ही पुसलाय, चांगलाच पुसला.
कॅमेरा पुसते
तो भावानं आम्ही चाललो स्विमिंग पूलला.
I D log out मार, लॉग आउट मध्ये लॉग इन कर.
माझी I D
लवड्याने चपल्या चपल्या काय होत.
भावाने चपला बिपला चोरी होतात. हा, ओके ओके. तर भावांना पाण्याची बॉटल मदत आणली मी. इथं पाण्याची बॉटल भेटू, तुम्ही बघू शकता. भावानं स्विमिंग पूल करायला मजा येणार आहे. तर भावानं आता आम्ही जाणार आहे स्विमिंग पूल मध्ये उड्या मारायला.
थांब थांब, आम्ही आलो इथे. आम्ही आता टाकणार उड्या, उड्या टाकणार. हे जाऊन चला म्हणते शावर घ्यायला जाऊन, शावर घ्यायला येते ते. पंचेचाळीस मिनिटाची बॅच आहे. यो यो मी घेणार शावर. शावर घेऊन डायरेक्ट आपण उड्या टाकणार स्विमिंग पूल मध्ये. विषय संपला भाऊ.
शावर घेताना इथं मित्रांनो शावर घेणार आहे आपण आता. हे हा, अरे हो.
ये
अंडर वॉटर हे लाव, मोड लाव.
हे लवडे तुम्ही पाणी तिकडे जाते. मी आता बुडलो. पाणीच नाही काय.
लय खोल आहे का?
पकड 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 साईला पकड.
आता ते ह्याच्या हे येणार आहे.
झालं, चला पाहू.
आपण शावर घेतलाय मित्रांनो, आता जाऊ आपण आत डायरेक्ट. मजा आ गया. ए अरे आहे बघ.
मला बघू बरं. तिकडे चल पोहायला माझ्या इथे.
ते बाजू पोहायला.
चालेल, उलट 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 थांब, मी मी एक मिनिट. हाय गाईस, मैं मजाक कर रहा हूँ. हा दोन आवड्या आवड्या. सॉरी गाईस, सॉरी गाईस. हा झाला जरा आला. हा
ए थांब थांब थांब, मग
मी पाहतो, मी पाहतो.
ठीक आहे, ये चल बघू.
काय हा चल थांब.
खाली खाली. और
कॅमेरा खाली कुठं कॅमेरा लावड्या खाली का वरती पारे बाहेर जर का
तर मित्रांनो, आम्हाला काय पोहता येत नाही तरी आम्ही पोहतोय. एकदा घे सूर नवा. होय, टू थ्री
एवढे
मी बघतो.
बंद पडते रे ते पाण्यात गेलं ना.
हा का?
ब्लॉगर आहे का?
ए दादा, ओ दादा, इकडे ना. पावता येत नाही मला तरी शोल्डरला दुखतं
ते व्हिडिओ का चालू केलाय?
बोलतोय मी त्याच्यात.
अच्छा, असं आहे का?
राहत नाही खरं पोहत
यांनी मारतो मला दाखवतात व्हिडिओ.
ते फक्त टाकुडी.
ह्याला एकट्यालाच पावता येते भाऊ, आम्हाला कोणाला पावता येत नाही.
काय मित्रांनो,
हे मेरा तांगडे आणि हा माझा तांगडे. सबसे मे मन मे मन मे
काय नको, तिकडे दोघ जण
ते तिकडे.
त्यांच्याकडे जाऊ. चला
चला मित्र, मी यांच्या इकडं या खेळायला नाही पावता येत. ये बाकी सगळं उड्या चालत, फक्त पाण्यात उड्या मारायची. ओय ओय ओय, हेलिकॉप्टर आहे हेलिकॉप्टर. अरे अरे बाय, आता हा आठ एक्स, आमचा आठ एक्स आठ एक्स आठ एक्स. हे कोण आहे, हे कोण आहे रे?
अबे आपलंच आहे. अरे
गाडी दावा तिकडे चाललाय. मित्रांनो याला काय झालं जबाबदारी आमची नाही. मित्रांनो याला काय झालं जबाबदारी आमची नाही.
असं उभा राहिलो. कसं हे बघ, असं हात आहे की नाही, असं हात, माझा हात बाद.
कुणा पावाय शिकायचंय ह्याच्याकडे या.
कॅमेरा इकडे घ्या. आम्ही आत आम्ही सायलाच्या रिक्सवर मध्ये जाणार, मेलो बिलो त्याच्याकडून आहे ना दोन दोन कोटी रुपये द्यावा सरकारनं. हा मग
पुढच्या कॅमेऱ्याला काय झालंय?
मग कसं करायला आरडीएक्स पाणी मारायला मित्रांनो.
काय आलं? कोणाला म्हणलं ते? चालू आहे, चालू आहे मित्रांना बोल.
मित्रांनो
उडी मार नको म्हणते त्यांना, पण आपल्याला पोहता येते बघा.
गॉप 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 गॉप.
एक मिनिट.
ए, चला मागे या, मागे या, मागे या. याचा स्क्रीनशॉट काढू.
हो राहुल, उभं कर ना इंस्टाग्रामला उभा.
अरे इंस्टाग्रामला कुठं टाकायचे भावांनो आमची. अय अरे <laughs> इथे विषय गंभीर चालू आहे. आम्ही स्विमिंग केली, पन्नास रुपये तिकीट म्हणता म्हणता ऐंशी रुपयाचा घोडा लागला.
अरे चला ये, अरे अरे त्याला भेटून तर येऊ. काय
एखादा म्हणतो द्या दहा हजार रुपये व्हिडिओ बनवून देऊ नेक्स्ट टाइमला मग जाय तुला करून
अरे नाही बघतो काय म्हणतो बघू.
आम्ही आम्ही स्विमिंग पूलवरनं झालंय आमचं, आता स्विमिंग झाली. हे स्विमिंग पूल आहे, भारी आहे, असं काही एवढं हे नाही. आता आम्ही चाललोय घरी, सो त्यामुळे यांनी गाड्या काढते ते, माझी गाडी इथे, हे दोघं निघाले. हा जा पुढं. हा जाऊ. आता हरीभाई गाडी घेतोय, आता मी घेतली, आता तो घेतोय. ठीक आहे, आम्ही आता पुढे भेटू.
तर मित्रांनो चाललोय आपण परत. आता आम्ही I T B to बशी, ट्रेनिंग बटालियन नंबर टू. हे बघा आर्मी सॅपर बिहार आर्मी क्वार्टर्स. हा बोकील फाटा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.